आता मज ऐसे करी तुझे पाये चित्ती धरी. जगद्गुरु तुकोबाराची अलौकिक मागणी आहे महाराज. आम्ही ज्या मागण्या करतो ना संसारातल्या भगवंतापुढे, ह्या फार चुकीचे आहे, फार चुकीचे आहे. स्वार्थी प्रेम करतो रे आम्ही देवावरती. साधा व्यवहार करतो देवास आम्ही की देवा आम्ही तुझे एवढे व्रतवैकल्य करू, एवढ्या वाऱ्या करू, उपवास करू, तू आम्हाला हे दे. किती व्यवहार आहे मोठा. दुकानामध्ये जावं, पैसे द्यावे आणि सामान घेऊन यावं, हा साधा व्यवहार करतो देवासोबत आपण. निस्वार्थ प्रेम या जगाच्या पाठीवर देवावर फक्त साधू संतांनी केलं आणि फक्त गोपिकांनी केलं. भागवता म्हणल्या कोणीच करत नाही. आमचं प्रेम स्वार्थी आहे महाराज, स्वार्थी प्रेम आहे. आमच्या जीवनामध्ये संसारातल्या अपेक्षा वाढाची अपेक्षा म्हणजे पारमार्थिक कोणीच काही मागत नाही, कोणीच नाही. एखाद्या माणसाने सांगितलं ना या महिला मंडळांना की रात्री 2 वाजता उठा आणि एक लोटा जल आणि सब समस्या का हल. 2 वाजता उठून पाणी टाका महादेवावर, 1 वाजता उठून जाते, विशेष नाही काही कमी का. जर प्राप्त भेटते संसारातलं मग जायला काय हरकत आहे? संसारातल्या गोष्टी जर प्राप्त होत असेल तर मग काय हरकत आहे करायला? पण भगवान शंकर स्वतः मला प्राप्त झाले पाहिजे या अपेक्षेने कोणी नाही पाणी टाकत. देवाने मला भेट द्यावी साक्षात भगवान शंकरांनी, नाही नाही नाही. संसारातलं काही भेटते ना मग काही हरकत नाही करायला. किती स्वार्थी प्रेम आहे आमचं. आमच्या जीवनामध्ये काहीच परिवर्तन नाही. घरामध्ये राहताना आम्ही सासूशी चांगलं बोलत नाही, सासरे कधी चांगलं बोलत नाही, आपल्या पतीवरती कधी चांगलं संभाषण करत नाही. आणि आपण किती पाणी टाकलं त्या महादेवाच्या अंगावर, आणि किती बेल व्हायला, एखाद्या दिवशी तुमच्या अंगावर झाड पडून बेलाचं मरसान तुम्ही. हो, देव नाही प्राप्त, म्हणजे अजिबात नाही भेटणार महादेव, तुमच्या स्वप्नात येणार नाही, अजिबातच नाही. काय आमच्या आयुष्यामध्ये घरात आपण कधी कोणाशी गोड बोललो नाही, हे आपलं जीवन आहे. काही खरं आहे का त्या गोष्टी? कधी बोललो आपण कोणाशी गोड, आठवते का आपल्याला? सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत घरात नुसता आरडाओरडा असतो आमचा, आणि काय महादेव प्रसन्न होणार आहे आपल्याला? कधी प्रेमानं, कधी अशा आनंदानं, कधीच नाही. म्हणून आमच्या जीवनामध्ये पारमार्थिक गोष्टी कोणत्याच मागत नाही देवाला की आमची वाणी मधुर होऊ दे देवा, आमच्यामध्ये गोडवा येऊ दे देवा, असं कधीच नाही, काहीच नाही. हे काही मागत नाही आम्ही, मागतो फक्त संसारातलं. देवाचं मागणं भगवंताच पुढे जगद्गुरु तुकोबाराचं मागणं हे अलौकिक आहे, अलौकिक. संसारातलं कधी मागितलं नाही आणि कधी संसार मोठा करण्याचा महाराजांनी प्रयत्न केला नाही. शावकार होते, सगळी संपत्ती दान देऊन टाकली, पुन्हा श्रीमंत होण्याकरता स्वप्न कधी पाहिले नाही, कधीच नाही. जिन जिनने ये मोती लूटे वे तो माला माल हुए, धन दौलत के बने पुजारी, आखिर वे कंगाल हुए. सोने चांदी वाले सुन लो, बात बताओ खरी खरी, ले लो रे कोई राम का प्याला, शोर मचाऊ गली गली, राम नाम के हीरे मोती मैं बिखराऊ गली गली, ले लो रे कोई राम का प्याला, शोर मचाऊ गली गली. भगवंताच्या नामाचे मोती वेचण्याचा ज्या ज्या साधू संतांनी प्रयत्न केला, ते वरून जरी तुम्हाला दारिद्र्य दिसलं, गरीब दिसले, श्रीमंतहीन दिसले, पण खऱ्या अर्थाने ते श्रीमंत झाले. जिन जिनने ये मोती लूटे वे तो माला माल हुए, और धन दौलत के बने पुजारी आखिर वे कंगाल हुए. विश्वाच्या इतिहासात असं उदाहरण सापडणार नाही तुम्हाला की प्रचंड गर्भश्रीमंत माणूस झाला आणि जगाचा निरोप घेताना आनंदाने निरोप घेतला त्यांनी, असं उदाहरण सापडणार नाही. जाऊ द्या सामान्य माणसाचं मोठं उदाहरण सांगतो देशाच्या पाठीवरचं तुम्हाला. एक अलेक्झांडर नावाचा राजा होता, अथेन्स नगरीमध्ये राहत होता. अथेन्स नावाच्या नगरीमध्ये सॉक्रेटिस नावाचे फार मोठे तत्ववेत्ते त्याचे गुरु होते आणि प्लेटो नावाचा फार मोठा तत्वज्ञानी हा त्याचा गुरुबंधू होता. त्याला आपण सर्वजण सिकंदर या नावाने ओळखतो. त्याचं खरं नाव अलेक्झांडर. देशावरती स्वारी केली, जगावरती स्वारी केली आणि सगळं जग जिंकलं त्यांनी. जग जिंकून जेव्हा आपल्या घरी परत निघाला, अथेन्स नावाच्या नगरीमध्ये जाताना वैभव घेऊन चालला, लवाजमा सगळा घेऊन चालला होता. मध्येच त्याची तब्येत खराब झाली, त्याला मरणासन्न त्रास झाला. सोबत मित्र होता आणि त्या मित्राला विचारलं, बघ रे तू डॉक्टर आहेस, वैद्य आहेस, मला काय झालं नेमकं बघ बरं जरा. त्याची नाडी तपासली त्यांनी, हात हातामध्ये घेतला आणि त्या मित्राने सांगितलं, मित्रा मरणाचा निरोप तसा कोणी कोणाला सांगू नये असा नियम आहे. एखादा माणूस जर काही दिवसांनी मरणार असेल, त्याला एखादा रोग झाला, काही कॅन्सर झाला, डॉक्टरने सांगितलं आता हा फार कमी दिवसात सोबती आहे, जरी माहीत झाला आपल्याला तर मरणाऱ्या माणसाला हे सांगू नये. कारण जितक्या दिवस तो राहत असतो ना, आनंदाने राहू द्यावं त्याला, त्याला तो निरोप सांगू नये, त्याला काहीच झालं नाही असं म्हणावं, म्हणजे तो आनंदाने राहतो. 4-6 महिने का राहायचा तो राहतो आनंदानं. पण महाराज दवाखान्यामध्ये भेटायला गेलो माणूस तर माणूस गप राहील, माणूस सांगणार नाही. बाईला जर माहीत झालं ना तर बाई त्याच्या समोर जाते, फार डोळ्यात पाणी, पदर लावून रडणं चालू. तो माणूस म्हणतोय बाईच्या डोळ्यात पाणी आहे, नक्कीच आपल्याला काहीतरी झालं विशेष. आणि तो हळू विचारतो, ताई का बरं रडता तुम्ही? ती बाई म्हणते, दादा तुमच्यासारखा आजार आमच्या गावात एका माणसाला झाला होता, 2 दिवसात मेला तो. त्याच्या समोर दादांद त्याला असं वाटतं आपण काही जगत नाही गड्या, काहीतरी विशेष झाला आपल्याला. म्हणून दवाखान्यात जाताना तुम्ही जात जा, यांना अजिबात न्यायचं नाही भेटायला. चुकून तिला म्हणा तू घरीच राह, तू घरी राह, तू सोबत आली की डेड बॉडीच घरी आली पाहिजे त्याची. हा, तू त्याची हिंमत वाढवशीलच नाही, मला माहिती आहे. तू त्याच्या समोर रडशील, त्याला कॅन्सर झालाय, 6-2 महिने राहू दे त्याला, पण त्याला सांगू नको. टणटण हात पाटील तुम्ही असं म्हणा, पण नाही नाही, यांच्या मनात राहतच नाही ना होते, अजिबातच नाही. त्यांना ते दमच निघत नाही, आवरून ठेवा होते, विषयच नाही, सांगून मोकळ्या होता. मरणाचा प्रसंग जर कोणाला आला तर सांगू नये निरोप, मित्रा असा नियम आहे. पण तू माझा अतिशय जवळचा मित्र आहे, तुला सांगणं गरजेचं वाटतं मला.
की 4-5 दिवसाचा सोबती आहेस तू, कधी जाशील सांगता येत नाही. इतकी मोठी देशाची स्वारी केली, जग जिंकला आपण, इतकी संपत्ती घेऊन चाललो आपल्या घरी अतेस नावाच्या नगरीमध्ये. अरे काय आपलं दुर्भाग्य, घरातून बाहेर पडलो तर आपलं वय होतं 22 वर्षाचं, आता आपलं वय आहे 60 वर्षाचं. जीवनामधले 40 वर्ष गमावून बसलो आपण हे विश्व जमा करण्याकरता, संपत्ती जमा करण्याकरता. काय भेटलं आपल्याला? संपत्ती खूप कमावली पण त्याचा उपभोग मात्र आता घेऊ शकत नाही. 4-5 दिवसाच्या सोबती आहोत आपण, कधी जाईल सांगता येत नाही. पायाखालची जमीन सरकली सिकंदराच्या आणि त्यांनी सांगितलं, अरे मित्रा, जर मध्येच माझा देह पडला आणि माझी तुम्ही जेव्हा अंत्ययात्रा काढाल ना, तेव्हा माझा एक निरोप तुम्ही लक्षात राहू द्या, माझं वाक्य लक्षात ठेवा. ही जेवढी संपत्ती कमावली ना सगळी माझ्या दोन्ही बाजूला ठेवा, माझं सैन्य ठेवा, माझी संपत्ती ठेवा, लोकांना निरोप देऊ द्या, दोन्ही हात माझे मोकळे ठेवा, लोकांना दिसू द्या. सिकंदराने पूर्ण जग जिंकलं, जाताना त्याचा उपभोग काही घेऊ शकला नाही. दुःखद अंतकरणाने जगाचा निरोप घेतला, हे लोकांना दिसू द्या, कळू द्या. अरे वो भी चले गए, वो भी चले गए जो मुल्कों के वाली थे, और सिकंदर जब गया तो दोनों हाथ खाली थे. आणि हा जर सिद्धांत असेल, जगातल्या कोणत्याही माणसाचा हा सिद्धांत आहे की संपत्ती कमावली आणि खूप कमावून गेला, आनंदाने गेला तो, असं कधीच कोणी सांगू शकत नाही. जिन जिनने ये मोती लुटे वे तो माला माल होय. भगवंताचं नामस्मरण, भगवंताची भक्ती आणि भगवंताच्या भक्तीमध्ये आपल्या जीवनातला प्रत्येक क्षण ज्यांनी घालवला त्यांना मात्र आपल्या जीवनाचं कौतुक वाटलं, खरे धनवान झाले. म्हणून महाराज बोलताय, आता मज ऐसे करी तुझे पाय चित्ती धरी. आणि हा जो माझा संकल्प आहे तो तुझ्या कृपेने पूर्णत्वाला जावा. महाराज बोलताय,
उपजला भाव, उपजला भाव, तुझे कृपे शेती जावो, तुझे कृपे शेती जावो, शेती जावो, आता मज ऐसे करी, आता मज ऐसे करी.
माणसाला एक अपेक्षा असते की आहे त्या स्थितीवरनं मनुष्य वर गेला पाहिजे. जर वर नाही गेला तर किमान आहे ती स्थिती टिकून तरी राहिली पाहिजे, अशी अपेक्षा असते माणसाची. एक तर अपेक्षा अशी असते की स्थितीवरच्या वर जावं, नाही तर आहे त्या स्थिती टिकून तरी राहावी. पण आपण आहे त्या स्थितीवरनं खाली यावं असं कोणालाही वाटत नाही. पतन व्हावं आपलं आणि आपण खाली डिमोशन व्हावं, प्रमोशन व्हावं हे प्रत्येकाला वाटतं, पण डिमोशन व्हावं असं कधी वाटतं का कोणाला? नाही. आपण खाली यावं आहे त्या स्थितीवरनं असं कोणाची अपेक्षा नसते. महाराज बोलताय, मी जो संकल्प केला, मी जे मागणं तुझ्या समोर मागितलं की आता माझं ऐसे करी तुझे पाय चित्ती धरी, हा माझा संकल्प माझ्या मनात जो निर्माण झाला, तुझी कृपा जर झाली तर तुझ्या कृपेने नक्की सिद्धीला जाईल. उपजला भावो तुझे कृपे सिद्धी जावो. तू माझ्यावरती कृपा कर देवा, आणि जर तू कृपा केली तर मला नक्की याची खात्री आहे की माझा संकल्प नक्की पूर्ण होईल आणि चंचल चित्त इकडं तिकडं न फिरकता तुझ्या चरणावरती स्थिर होईल देवा, एवढी माझी अपेक्षा आहे. आणि असं जर मला भेटलं माझ्या आयुष्यात आणि माझा संकल्प जर नक्की पूर्ण झाला देवा तुझ्या कृपेने, तर मला असं वाटतं छातीला हात लावून सांगू शकतो, याच्यापेक्षा मोठा कोणताच लाभ माझ्या आयुष्यात मला दिसणार नाही. शेवटचं चरण.
तुका म्हणे आता, तुका म्हणे आता, तुका म्हणे आता, तुका म्हणे आता,
तुका म्हणे आता, तुका म्हणे आता, तुका म्हणे आता, तुका म्हणे आता.
लाभ नाही परता, लाभ नाही परता.
लाभ नाही या परता, लाभ नाही या परता.
तुझे पाया चित्ती धरी, आ तुझे पाय, पाय तुझे पाय तुझे.